नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मालवणी पापलेटचं तिखलं. बारीक चिरलेला कांदा घालूया, छान परतून घ्यायचा. आता आपण घालूया वाटण. 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. थोडी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. पापलेटचे तुकडे घालूया, मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घालूया. 3 ते 4 कोकम घालूया. त्यामध्ये मी 5-6 बेडगी मिरची, 4-5 तिरफळं, अर्धा चमचा धने अर्धा तास पाण्यात भिजवून घेतले होते. त्यानंतर त्याच्यात अर्धी वाटी ओलं खोबरं, 4-5 लसूण पाकळ्या आणि अर्धा छोटा कांदा घालून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. 5 ते 6 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. पापलेटचं तिखलं तयार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.